आज विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी आपला ब्लॉगर लाईव्ह आला. आपण रोजच शक्यतो येणार आहे रात्री लाईव्ह. उद्याच्याला वसंत पंचमी निमित्त विठ्ठल रुक्मिणी मातेच्या लग्नाचा विवाह सोहळा असतो, त्यानिमित्त सर्व काही डेकोरेशन लाइटिंग आपल्याला दिसते. आपण पूर्ण मंदिराची आता प्रदक्षिणा मारूया आजच्या व्हिडिओमध्ये. लाईव्ह तुम्ही आवडत असेल लाईक करा, रामकृष्ण हरी कमेंट करा. आत्ता आपण सध्या पश्चिम द्वारला आहे विठ्ठल मंदिराच्या. आपण असं पूर्ण जाऊया पुढं. भावी भक्तांची गर्दी आपल्याला दिसते. आपण असंच आता पुढे जाऊया, पूर्ण प्रदक्षिणा मारूया. कळसाचं दर्शन सुद्धा घेणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. MahitiDarshak Pandharpurkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला भरपूर असे विक्रेते दिसत आहेत. आपण विठुरायाच्या कळसाचं दर्शन इथनं घेऊया. हे विठुरायाचा मागच्या साईडचा कळस आहे, पुढच्या साईडला आईसाहेब रुक्मिणी मातेचा कळस आहे. कळस दर्शन तुम्ही घ्या. त्याचबरोबर आपण असं पुढं चाललोय, पूर्णच व्हिडिओ काढणार आहे आपण आजचा लाईव्ह. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. संपूर्ण विठ्ठल मंदिर परिसराला प्रदक्षिणा मारायला किती वेळ लागते ह्या व्हिडिओमधून आपल्याला समजेलच. तुम्हाला अजून काय बघायला आवडेल पंढरपुरातलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. विठ्ठल किती पाहावा, विठ्ठल किती गावा. उद्याच्याला विवाह सोहळा लाईव्ह असल्यामुळे प्रत्येक द्वारापाशी आपल्याला लाईव्ह स्क्रीन लावलेली दिसते. हे व्ही आय पी गेट आहे. आपण असंच पुढे जाऊया आता महाद्वारामध्ये, म्हणजे मेन पूर्व गेटाकडे. आपल्या आवडीचा एक अभंग म्हणून आपण इथं आता, म्हणजे तोच तोपर्यंत आपण महाद्वारात जाईपर्यंत आपला अभंग संपेल. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रुक्माईचा पती स्वयरिया. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रुक्माईचा पती स्वयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई माझ प्रेम सर्व काळ. विठू माऊली हाची वर घेई, शंकरोनी राही हृदय माझ्या. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई माझ प्रेम सर्व काळ. हो तुका म्हणे काही न मागे अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. बरोबर आपण पांडुरंग परमात्म्याच्या महाद्वारामध्येच म्हणजेच पूर्व गेटला नामदेव पायरीपाशी आपण आलो आहोत. आपण नामदेव महाराजांच्या पायरीचे आपण दर्शन घेऊ, त्याचबरोबर चोखोबाराय संत चोखोबा मेळा यांच्या समाधीचं पण दर्शन घेऊ आणि आजचा व्हिडिओला आपल्या पूर्णविराम देऊ. तुम्ही बघू शकता भाविक भक्तांची गर्दी दिसते. आपण चोखोबारायाचं दर्शन घेत आहोत.
घेतो म्हणलं तर चालता चालता घेता येते.
चोखोबाराया, संत चोखोबाराया.
आले तर काय?
ही संत चोखोबारायांची समाधी आहे. नामदेव महाराज की जय. ही नामदेव महाराजांची पायरी. पहिल्यांदा नामदेव महाराजांच्या पायरीचं दर्शन घेतल्याशिवाय विठुरायाचे दर्शन पूर्ण नाही होत असे सांगितले जाते. इथले सुद्धा भाविक भक्तांची तुम्ही गर्दी बघू शकताय. विठ्ठल भक्त आहेत, अनेक भक्त आहेत, फोटो वगैरे काढतायत. आता इथं सुद्धा महाद्वारामध्ये आपल्याला लाईव्ह स्क्रीन दिसते, कारण उद्याच्याला विवाह सोहळा लाईव्ह आपल्याला पाहता येणार आहे विठ्ठल मंदिराचा. लाईव्ह आपल्याला मोबाईलवर सुद्धा पाहता येईल. तुम्ही बाहेरगावचा असेल तुम हा बघा, फुलांची सजावट आरास केलेली दिसते आपल्याला महाद्वारामध्ये. भरपूर असे सर्व काही विकृती दिसत आहेत. कस काय वाटला मग लाईव्ह व्हिडिओ? भरपूर अशी विक्रेते सगळेच जण आपल्याला दिसत आहेत. विठू माऊलीचे सर्व काही भक्त मंडळी आहेत. असंच आपण आता पुढे जाऊया. आपण प्रदक्षिणा चालू केली तिथं म्हणजे पश्चिम द्वाराला आपण चाललोय. महाद्वारामधनं आता आपण आता पुढे चाललो ते म्हणजे पश्चिम द्वारकडे. संपूर्ण प्रदक्षिणा आपल्याला किती वेळ लागतो तेही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. आपण अभंग तर आत्ता म्हणलाच, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हे बघा, ही तुम्ही दिसती ती म्हणजे सात मजली दर्शन मंडप. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. विठ्ठल किती पाहावा विठ्ठल किती गावा, रामकृष्ण हरी. हे बघा, तुम्ही विठुरायाच्या मंदिराच्या चारी बाजूने आपल्याला लाईव्ह स्क्रीन लावलेली दिसते. हरी जय जय रामकृष्ण हरी. विठुरायापाशी म्हणलं की सगळीकडे भजन वगैरे सर्वच काही चालू आपल्याला दिसतंय. तुम्ही सुद्धा कुठून व्हिडिओ बघताय, तुमच्या गावाचं नाव सुद्धा मला कमेंट करा, म्हणजे मला जेणेकरून कळेल की आपले सबस्क्रायबर कुठून आपला व्हिडिओ पाहतायत. त्याचबरोबर ही दिसती इमारत ती म्हणजे तुकाराम भवन, म्हणजेच प्रसाद आलय. विठ्ठल रुक्मिणी मातेचं प्रसाद आलय. इथं भाविक भक्तांसाठी प्रसाद असतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. ही आपण पश्चिम द्वारपाशी येऊन पोहोचत आहोत, जिथून आपण आत्ता व्हिडिओ चालू केला होता. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी विठ्ठल. कस काय वाटला मग व्हिडिओ कमेंट करून लाईक करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. असेच आपले रोज लाईव्ह व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळं आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा.